हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त असं हेल्दी आणि प्रोटीनयुक्त आणि कॅल्शियमयुक्त लोहयुक्त असा पराठा घेऊन आलेला आहे मी आणि खास मुलांच्यासाठी आहे. आणि आजकालच्या मुलांच्या शरीरामध्ये ना लोहाचं प्रमाण खूप कमी व्हायला लागले, त्यासाठी बिना न बटाटा वापरता मी केलेला आहे. आता इथं बघू शकता एक शिमला मिरची घेतली आहे, ह्यातलं आपल्याला फक्त अर्ध लागणार आहे आणि एक छोटा कांदा आणि कोथिंबीर भरपूर सारं. आणि इथं घेतलेला आहे मी पालक, जसं की आता इथं मी दाखवलेला आहे. पालक आता कुठेही अवेलेबल होऊन जातो. कोणतीही भाजी आता फक्त दहा रुपये पेंडी झालेली आहे, स्वस्त झालेली आहे, त्यामुळं कोणत्याही भाजीचा आपण रेसिपी करू शकतो भरपूर सारे असं. आणि हे चॉपर घेतलेलं आहे, ह्याचा खूप उपयोग होणार आहे आता आपल्याला. आणि ह्याच्यात साह्यानं आता आपण सगळं बारीक करून घेणार आहोत. आता इथं दाखवल्याप्रमाणे आता मी पालक साईडला ठेवते, ते नंतर करायचं आहे आपल्याला. आता इथं कोथिंबीर बारीक करून घ्यायचे, थोडीफार बारीक करायची, चॉपरमध्ये ऑलरेडी होऊन जातं पूर्ण बारीक. आणि कांदाही आपल्याला मोठ्या फोडी करून घ्यायचे दाखवल्याप्रमाणे. आणि खूप छान हेल्दी होतो हा पराठा आणि थोड्या वेगळ्या पद्धतीनं केलेला आहे मी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता इथं शिमला मिरची मी घेतलेली आहे, ह्यातलं फक्त आपल्याला अर्ध लागणार आहे, जास्त नाही लागणार, नाहीतर मुलांना मग तिखट लागेल खाताना. बघू शकता इथं ह्याच्या पण मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला, जसं की दाखवल्याप्रमाणे. इथं मी टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे आणि हा एवढा शिल्लक मी ठेवलेला आहे शिमला मिरची. आता इथं मी चॉपर घेतलेला आहे, बघू शकता. ह्यामध्ये आपल्याला कांदा, कॅप्सिकम आणि कोथिंबीर घालायचं आहे, बघू शकता इथं. आता हे ठेवून देणार आहे मी, हे घालायचं नाही आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा आपण लाटताना पराठ्यामधून बाहेर येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. त्यासाठी आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. एकदा चेक करून घेऊया आपण. बघू शकता थोडंसं ओबडधोबड आहे, मी आणखीन एकदा परत फिरवून घेते, म्हणजे पूर्ण बारीक होऊन जाईल हे. आता इथं मी चॉपिंग बोर्डवर बघा पालक बारीक कट करून घेणार आहे. चॉपरला लावलं असतं पण पालकमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळं खूप असं ते किचकट होईल आणि पाहिजे तसं व्यवस्थित त्याची पाला म्हणजे असं छोटे छोटे बारीक पीस ना आपल्याला दिसणार नाहीत पराठ्यामध्ये, त्यामुळं मी ह्याला चॉपरला केलेलं नाही आहे, सुरीनंच करून घेते. इथं दाखवल्याप्रमाणे जितकं होईल तेवढं बारीक करायचं, नाही तर थोडंसं ओबडधोबड केला तरीही चालेल, म्हणजे जेणेकरून पराठा लाटताना त्यातून बाहेर येता कामा नये, असं बारीक करून घ्यायचं आपल्याला. आता इथं बघू शकता मी एवढं बारीक केलेलं आहे, ह्याच्यापेक्षा थोडंसं तुम्हाला बारीक हवं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता.
बघू शकता इथं आता मी इथं हे सगळं पालक बारीक करून घेणार आहे. आता इथं बघू शकता एक बाउल घेतलेला आहे छानसा मी काचेचा, तुम्ही काहीही घेऊ शकता जे तुमच्या जवळ अवेलेबल असेल ते. आता इथं बारीक करून घेतलेलं पालक ह्यामध्ये आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायचं आहे, म्हणजे ॲड करायचं आहे. बघू शकता आता इथं जे चॉपरला आपण बारीक करून घेतलेलं आहे ते कांदा, कॅप्सिकम आणि कोथिंबीर बघू शकता किती छान बारीक करून घेतलेलं आहे मी. वाटण तयार झालेलं आहे, म्हणजे असं हिरव्या मिरचीचा ठेचा जसं बनवतो ना सेम तसं वाटण तयार झालेलं आहे. हे सगळं आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बारीक म्हणजे जे बेसिक मसाले आहेत थोडेफार ते घालायचे आहेत. जिरे घालायचे म्हणजे आवर्जून घालायचं आहे जिरे आणि तीळ, जेणेकरून पराठ्याला वरती आपले दिसले जातील ते आणि मुलांना खाताना सुद्धा छान लागतील. आणि थंडीच्या दिवसामध्ये तीळ वापरावं, कोणताही पदार्थ करताना त्यामध्ये तुम्ही आवर्जून तीळ वापरा. आता इथं थोडंसंच मी हळद घातलेला आहे आणि इथं गरम मसाला थोडासा घातलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ जास्त घालू नका कारण पालकला ना पाणी सुटतं, बारीक कट केल्यामुळं मीठ घातल्यावर जास्तच पाणी सुटतं आणि ते व्यवस्थित आपलं बाइंडिंग होणार नाही, त्यामुळं मीठ थोडंसं कमीच घाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित दाखवल्याप्रमाणे. पटकन एकजीव होऊन जातं ते, कारण सगळंच आपण बारीक व्यवस्थित कट करून घेतले त्यामुळे बघू शकता छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता इथं मी पाट घेतलेला आहे आणि तिकडं तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे चपातीचं कणिक आहे, बाकी कोणतंही यामध्ये काही ॲड केलेलं नाही आहे, फक्त मीठ टाकून आपलं मळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता ह्यामध्ये आपल्याला एकाच साईजचे तीन गोळे तयार करून घ्यायचे. जर तुम्ही मोठा पराठा करणार असाल तर दोन गोळ्यामध्ये करू शकता. मला थोडेसे मीडियम साईजचे करायचे होते म्हणताना मी तीन गोळे करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता दोन गोळे आपल्याला साईडला ठेवायचे आहेत आणि आता एक छोटंसं पान लाटून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी छोटंसं, जास्त मोठं नाही, म्हणजे व्यवस्थित आपल्याला सगळं सारण त्यामध्ये भरता येईल. हे बघा असं थोडंसं साईडला फुलवून घ्यायचं. आता यामध्ये जे आपण बेटर तयार केलेलं आहे जितकं बसेल तितकं त्यामध्ये घालायचं आहे. मी तीन पराठ्यांना होईल एवढं मिश्रण तयार केलं होतं ते. आता हे बघा असं मोदक करताना किंवा पुरण भरल्यानंतर पोळीसाठी कसं आपण स बंद करतो ना साचा, सेम तसाच करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं पराठा फुटणार नाही, काठ त्याची चिरणार नाहीत आणि फुटणार नाहीत. हे असं दाबून त्यामधलं एअर सगळं घालवून घ्यायचं आहे आपण. जर आतमध्ये असं हवा भरली असेल तर ते दाबल्यानंतर जाऊ शकतं. आता हे बघा हळूहळू आपल्याला असं हाताने दाबून प्लेन करून घ्यायचं आहे आधी, जेणेकरून सगळं सारण व्यवस्थित बसलं जाईल. आणि एकदम हलक्या हातानं फिरवायचं आहे, जास्त दाब द्यायचं नाही, शेवटी पालक आहे ते.
पाणी सुटू शकतं त्याला जास्त. हे बघा, आता दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित आपल्याला पराठा मोठा करून घ्यायचा आहे. हवा असेल तर मोठा करू शकता किंवा थोडंसं मीडियम साईजचं करू शकता. आता इथं तवा गरम झालेला आहे. इथं तुम्ही बटर किंवा तेल लावू शकता. मी थोडंसं तेल लावलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पराठा घातलेला आहे. घालायच्या वेळी तव्यामध्ये पराठा घालायच्या वेळी मीडियम फ्लेम किंवा लो फ्लेम करायचा गॅसचा आणि घातल्यानंतर मग थोडासा मीडियम फ्लेम करायचा. हाय फ्लेमवर भाजायचं नाही आहे, नाहीतर करपेल पण छान खरपूस भाजलं जाणार नाही. बघू शकता किती छान मस्त असं खरपूस आपला भाजला जातो इथं पराठा, पालक पराठा. अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा फ्रेंड्स. चॅनलला जर कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच हेल्दी रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. बघा आता आलटून पलटून आपल्याला छान भाजून घ्यायचं. अगदी कमी तेलामध्ये पटकन होणारं आणि झटपट होणारा पराठा आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं पराठा फ्रेंड्स. बघू शकता खरपूस छान भाजलेला आहे आता आपला पराठा. वास मस्त यायला लागला. बिना बटाटा घालता केलेला आहे. तुम्ही बटाटा हवा असेल तर घालू शकता फ्रेंड्स. आता इथं डिश घेतली मी सर्व करायला. आता एका साईडला सॉस घेतला आहे. तुम्ही शेजवान चटणीसुद्धा घेऊ शकता किंवा मेयोनीजसुद्धा घेऊ शकता. खूप छान लागतं ह्या तिन्हीनं जरी तिन्हीच्या सोबत खाल्लं तरी. बघू शकता किती छान मस्त आपला पराठा तयार आहे. या खायला तुम्ही पण मुलांच्यासाठी सकाळी सकाळी गरमागरम हेल्दी पराठा तयार केलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. बघू शकता मऊ छान झालेला आहे, कठीण झालेलं नाही आहे, काहीच नाही आहे आणि कुठेही फुटलेलं नाही आहे, काट चिरलेलं नाही आहे. अशाच पद्धतीनं तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. टिफिनलासुद्धा तुम्ही हे देऊ शकता. आणि thank you पूर्ण व्हिडिओ बघितला.